फक्त संत देवाकडे जाताना लाजत नाहीत, पण देवही संतांसाठी कधी लाजला नाही. तुकोबा सांगतात, ओ देवा, अहो संता लोटांगणी जाता लाजू नको म्हणा, माझ्या मनाला संतांसाठी कधीच लाज वाटून देऊ नका. हे मागणं तुकोबा यांचं. मग जगाच्या पाठीवरती संतांना किती मोठेपणा दिला असेल हो माझ्या तुकोबा यांनी, किती मोठेपणा दिला असेल. ऐका, संतांच्या सानिध्यात राहिल्यावरती काय होत? ए आषाढीची वारी निघाली आणि चंद्रभागेच्या नदीच्या किनाऱ्याला एक विळू पडला होता. विळूची काठी, विळूची, त्याला आपण बांबूची काठी म्हणतो, बांबूची. संतांच्या सानिध्यात आल्यावरती काय होता येतं संत. ए इंद्रायणी नदीच्या काठावरती पडलेला बांबू आहे, कोणीतरी यावं, पाय द्यावं, ठेसकाळून लावावा, कुणीतरी यावं, त्याला उचलून टाकून द्यावं. त्या बांबून विचार केला, देवा, ए माऊली, अरे काय आमचं जीवन आहे रे, कुणी यावं ठेसकाळावं, कुणी यावं ठेसकाळावं, अरे कधीतरी जीवनाची दशा बदल आमची. ए कुणीतरी पळत यावं, ती बांबूची काठी उचलावी, इंद्रायणी नदीमध्ये निघून त्याला धुवावं, बाहेर आणावं, कापडानं पुसावं आणि त्याच्यावरती भगवा पताका अडकवावा. ऐका ऐका ऐका, बांबूच्या डोळ्यातलं पाणी वाहू लागलं. माऊली, पडलो होतो मातीत, कुणीतरी यायचं, ठेस करून जायचं देवा, पण आज तुमच्या कृपेनं आंघोळ करायला मिळाली इंद्रायणी नदीच्या काठात. आज तुमच्या कृपेनं निघालो एक जणाच्या खांद्यावरती. लक्ष द्या, तीच यळताची काठी खांद्यावरती वारकऱ्यानं पकडली, भगवा पताका घेतला आणि वारकरी आषाढी वारीला निघाला. ए लोक यायची, वारकऱ्याला बुक्का लावायची, पायावरती पाणी ओतायची, त्या विळूला सुद्धा गंध लावायची आणि विळूच्या डोळ्यातनं पाणी व्हायचं. ए माऊली, अरे काय दशा बदलली रे जीवनाची. पडलो होतो इंद्रायणी नदीच्या काठावरती, पण लोक आज पाया पडतायत, लोक आज गंध लावतायत. तो विळू त्या वारकऱ्याला सांगायचा, वेड्या, मी तुझ्या खांद्यावरती आहे तोपर्यंत तुला किंमत आहे, शंभराची नोट तुझ्या हातात त्याच्यामुळे आहे रे. वारकऱ्यानं विळूकडून पाहिलं आणि सांगितलं, ए वेड्या, अरे कसला गर्व करतोस, आषाढीची वारी संपून जाईल, तुझ्या डोक्यावरची पताका ज्या दिवशी निघल ना त्या दिवशी लोक तुला जाळून टाकतील येड्या. शब्द ऐकला आणि रडायला लागलो. एकवीस दिवस झालं मायबाप, आणि जाता जाता ज्ञानोबाला हात जोडले त्या विळूच्या काठीनं, माऊली एकवीस दिवस आई बापाची आठवण आली नाही. एकवीस दिवसामध्ये किती आनंद रे, एकवीस दिवसामध्ये किती सुख, लोक येऊन पाया पडायचे रे माझ्या. ए माऊली.
उंच पताकाचे भारे मारे जय जयकारे गरजती, जय जयकार गरजती गरजती, जय जयकार गरजती.
रडणारा विळू ज्ञानोबाला विनवणी करायचा, माऊली अहो एकवीस दिवस एवढं सुखात आणलं इथपर्यंत, जनतने यावं पाया पडावं, जनतने यावं बुका लावावा, जनितने यावं मला नाचवावं, पण ऐका ना ज्ञानोबा, आता एकवीस दिवसाची वारी संपून गेली, आता लोक मला कुठंतरी टाकून देतील, नव्हे नव्हे तर मला जाळतील, हो माऊली माझं काहीतरी करा. ए संताच्या सानिध्यात गेलेला विळू आहे बाबा. माऊलीनं विळूकडं पाहिलं, हातात घेतलं, सांगितलं राजा भिवू नकोस, आज तुला अशा गावाला पाठवणार आहे की ज्या गावामध्ये त्या देवळातला देव सुद्धा खाली असेल, एवढंच नाही तर देवाची भक्ती करणारा पुजारी खाली असेल, भगवंताचं शिखर सुद्धा खाली असेल, देवाचा कळस सुद्धा खाली असेल, पण तू मात्र आनंदाने पताका म्हणून फडकत राहशील. ए अरे विळू आला माऊलीच्या सानिध्यात तर तो एवढ्या उंचीवरती गेला. आपल्यासारखा एखादा साधा माणूस जर देवाच्या संताच्या सानिध्यात आल्यावरती त्याच्या जीवनाचं सोनं माऊली करतात. विठ्ठल.